सन्माननीय पाहुणे, आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज मी ज्या विषयावर तुमच्या समोर बोलणार आहे तो विषय आहे या सृष्टीचा निर्माता कोण. मित्रांनो, आज सगळे मनुष्य आपापल्या जीवनात खूप व्यस्त आहेत. रात्र दिवस तो फक्त आपल्या कामाचा किंवा आपल्या मुलांच्या भविष्याचा विचार करतो. त्याला आपल्या आयुष्यात थोडा वेळ मिळाला तर त्याचे मनात असे प्रश्न येते की आपला आणि या संपूर्ण जगाचा निर्माता कोण आहे, आपल्याला का निर्माण केले गेले, मृत्यूनंतर आपले काय होईल. पण त्याच्याकडे या प्रश्नांची उत्तरे नसतात आणि तो पुन्हा आपल्या जीवनात रमून जातो. पण मित्रांनो, आज आपण या प्रश्नांची उत्तरे शोधूया. आपण या विशाल सृष्टीकडे एक नजर टाकूया. सर्वात प्रथम आकाशाची विशालता. आकाश तर आपण दररोज पाहतच असतो, पण आपण कधी याचा विचार केला आहे का, हे आकाश कोठे संपते, त्याची विशालता किती आहे, त्याची जाडी किती आहे? आकाशात अनेक प्रकारचे ग्रह, सूर्य, चंद्र, तारे आहेत. त्यामध्ये किती आकाशगंगा आहेत हे कोणालाच माहीत नाही. आपली आकाशगंगा मिल्की वे आहे आणि याच गर्दीत आहे आपली पृथ्वी. आपण पृथ्वीवर राहतो आणि आपल्याला असे वाटते की पृथ्वी ही खूप मोठी आहे, पण या विशाल आकाशात आपली पृथ्वी ही लहानसा डॉट आहे. आकाशात असलेल्या ग्रहांची माहिती घेण्यासाठी आपल्याला बरेच वर्ष लागतील. या सगळ्यांचा निर्माण करणारा किती शक्तिशाली असेल, त्याच्या आदेशानुसार हे सगळे सूर्य, चंद्र, तारे, ग्रहे आपापल्या काम अगदी व्यवस्थितपणे करत आहेत. जर का ते इकडे तिकडे झाले तर एकमेकांना टक्कर देऊन संपूर्ण सृष्टी नष्ट होणार, परंतु असे होत नाही. अल्लाने पवित्र कुराणमध्ये सांगितले आहे, अअंतुम अशद्दु खल्कन अमिस समाउ बनाहा रफअ समकहा फसव्वाहा. सूरे नाजियात आयत क्रमांक सत्तावीस आणि अठ्ठावीस. की तुम्हाला निर्माण करणे अधिक कठीण आहे की आकाशाला? त्याने आकाश निर्माण केले, त्याचे छप्पर उंच केले आणि त्याची सर्व प्रकारे दुरुस्ती केली. दुसरा म्हणजे आकाशाचे आधारस्तंभ. मित्रांनो, जरा विचार करा, आपण भिंतीशिवाय आणि खांब्याशिवाय छप्पर बनवू शकता का? नाही ना. मग बघा ना, हे आकाश कोणत्याही आधाराशिवाय कसे स्थिर आहे? कोण आहे आकाशाला खांब्याशिवाय स्थिर ठेवणारा? पवित्र कुराण म्हणतो, खलकस समावाती बिगैरी अमदिन तरौनहा व अल्का फिल अर्दि रवासियन तमीद बिकुम. सूरे लुकमान आयत क्रमांक दहा. त्याने खांबाशिवाय आकाश निर्माण केले जे तुम्हाला दिसते. त्याने पृथ्वीवर पर्वतांना दृढ केले जेणेकरून ती हलून देणार नाही. त्याने सर्व प्रकारचे प्राणी पृथ्वीवर पसरविले आणि आकाशातून पाणी वर्षाविले आणि जमिनीतून भिन्न प्रकारचे उत्तम वस्तू उगविले. हीच तर आहे अल्लाची निर्मिती.
तिसरा म्हणजे सूर्याची निर्मिती. हजारो वर्षापासून सूर्य असाच चमकत आहे, नियमितपणे उगवतो आणि मावळतो. त्याचे इंधन कधीच संपत नाही. उष्णता आणि प्रकाश हे आजही तसेच आहेत. शेवटी तो कोण आहे ज्याने सूर्याला अशा प्रकारे निर्माण केले की त्याचे उगवण्याच्या आणि मावळण्याच्या वेळेत एका सेकंदाची ही चूक होत नाही. पवित्र कुराणमध्ये अल्लाने सांगितले आहे, वशम्सु तजरी लिमुस्तकर्रिल लहा ज़ालिका तकदीरुल अज़ीज़िल अलीम. आणि सूर्य आपल्या स्थानाकडे सरकत राहतो, हे सर्वज्ञ आणि सर्व गोष्टींचे ज्ञान असलेले अल्लाचे नियोजन आहे. मित्रांनो, या पृथ्वीवर मानवाला आवश्यक असलेल्या सगळ्या वस्तू उपलब्ध आहेत. मानवाला श्वास घेण्यासाठी ऑक्सिजन भरपूर प्रमाणात आहे. पाणी ही पिण्यायोग्य आहे. तहान भागवण्याची क्षमता त्या पाण्यामध्ये आहे. आपल्यासाठी जमीन हा बिछाना आणि आकाशाचे छप्पर बनवले आहेत. आपल्यासाठी उन्हाळा, पावसाळा, हिवाळा अशी ऋतू बनवली आहेत. रात्र आणि दिवस बनवले, जेणेकरून रात्र काम रात्र आराम करण्यासाठी आणि दिवस काम करण्यासाठी बनवले आहेत. या सगळ्यांचा निर्माता कोण आहे? आपला निर्माता कोण आहे? अगदी बरोबर, अल्लाह. अल्लाह या संपूर्ण सृष्टीचा निर्माता आहे. अल्लाने पवित्र कुराणमध्ये सांगितले, वमा खलक्तुल जिन्न वल इंस इल्ला लियाबुदून. आणि अल्लाने जिन व मानवाला फक्त अल्लाची उपासना करण्यासाठी निर्माण केले. आणि सूरह बकरामध्ये अल्लाने सांगितले, या अय्युहल्लज़ीना आमनुत्तकुल्लाह या अय्युहन्नासु उबुदू रब्बकुम अल्लज़ी खलककुम वल्लज़ीना मिन क़ब्लिकुम लअल्लकुम तत्तकून. हे लोक हो, तुम्ही फक्त अल्लाची उपासना करा ज्याने तुम्हाला आणि तुमच्या पूर्वजांना निर्माण केले निर्माण केले. अल्लाह या विश्वाचा निर्माता आहे. हे सत्य स्वीकारल्याशिवाय मानवाला पर्याय नाही. अल्लाने स्वर्ग आणि नरक पण बनवली आहे. आपल्या जीवनात आपण पाप केले की पुण्य केले याचा हिशोब मृत्यूनंतर आपल्याला द्यावा लागेल. अल्लाह एक आहे आणि त्याचे कोणीही साथीदार नाही. एक अल्लाची आपण उपासना केली पाहिजे. या सर्व गोष्टींचा खोल विचार करा, म्हणजे तुम्हाला कळेल की अल्लाह आपला आणि या संपूर्ण जगाचा निर्माता आहे. एवढे बोलून मी माझे बोलणे पूर्ण करतो. व आखिरु दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन. वस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू.